पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी BSF जवान पूर्णब कुमार शॉ अनावधानाने आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून पाकिस्तानात पोहोचले. वीस दिवसानंतर पाकिस्तानी रेंजर्सनी त्यांची सुटका केली आणि भारताच्या स्वाधीन केलं. आता पाकिस्तानमध्ये त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं, किती क्रूरतेने वागलं गेलं, हे आता पूर्णब कुमार शॉ यांनी सांगितलं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार BSF जवान पूर्णब कुमार शॉ हे पाकिस्तानच्या ताब्यात असताना त्यांच्यासोबत क्रूरपणे वागण्यात आलं. खूप त्रास सहन करावा लागला. त्यांना दात घासण्याची परवानगी नव्हती, त्यांना झोपू दिलं नाही, टॉर्चर केलं. त्यांचं फक्त शारीरिक छळ करण्यात आला नाही तर मानसिक छळही करण्यात आला. त्यांना तीन ठिकाणी नेण्यात आलं. विमानाच्या उडण्याचा आवाज ऐकू यावा म्हणून त्यांना एअरबेस जवळही नेण्यात आलं. पूर्णब कुमार शॉ हे सोळा वर्षापासून BSF मध्ये आहेत. त्यांची नुकतीच फिरोजपूर येथे पोस्टिंग झाली होती. आयबी मध्ये नियुक्त असलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांबद्दलही त्यांची चौकशी करण्यात आली. बहुतेक वेळा त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधून त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी नेलं जात असे. एका ठिकाणी त्यांना जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. त्यांना शिवीगाळ करण्यात आली. पूर्णब कुमार शॉ यांना पाकिस्तान रेंजर्सनी पकडलं तेव्हापासून त्यांचं कुटुंब खूप चिंतेत होतं. ते पूर्णब यांच्या परत येण्याची आतुरतेने वाट पाहत होते. पाकिस्तानने आता BSF जवानाची सुटका केल्यावर ते भारतात परतले आहेत. यामुळे कुटुंबात आनंदाचं वातावरण आहे. पूर्णब कुमार यांच्या पत्नी रजनी यांनी म्हटलं आहे की माझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे. सकाळी मला BSF मुख्यालयातून फोन आला की पूर्णमजी आले आहेत. बावीस दिवसांनी जेव्हा मी त्यांना व्हिडिओ कॉलवर पाहिलं तेव्हा सुरुवातीला मी त्यांना ओळखूच शकले नाही, कारण त्यांची दाढी वाढली होती. पूर्णब यांनी सांगितलं की काळजी करू नका, मी पूर्णपणे ठीक आहे. माझी मेडिकल टेस्ट देखील झाली आहे. मी जेवल्यानंतर तीन वाजता तुम्हाला फोन करेन. जेव्हा ते घरी येतील तेव्हा मी त्यांना त्यांचे आवडते पदार्थ करून खायला देईन. मी खूप आनंदी आहे. आम्ही आशा सोडून दिली होती, असं रजनी यांनी म्हटलं आहे.
वो हमारे देश में नहीं थे, पाकिस्तान के तरफ से अरेस्ट हो गए थे। तो आज तो बहुत ही खुशी हुई। सुबह में ही फोन आया था सी ओ साहब का वहाँ से हेड ऑफ कि देखिए वो पीके साहब आ गए हैं, India आ चुके हैं, टेंशन मत लीजिए, वो एकदम सही सलामत है, आप टेंशन मत लीजिए, बिल्कुल ठीक है। और मेरे हस्बैंड ने भी मुझे वीडियो कॉल किया था, एकदम टोटली वो फिट है, फिजिकली फिट है और बोल रहे थे कि टेंशन मत लो, मैं ठीक हूँ, मैं फ्रेश होके मैं तुमको तीन बजे फ़ोन करता हूँ। सरकार मोदी जी है तो सब चीज़ पॉसिबल है, क्योंकि देखिए जो बाईस तारीख को जो पहलगाम अटैक हुआ था, उन्होंने पंद्रह से बीस दिन में जो ऑपरेशन सिंदूर करके सबके सुहाग का बदला लिया, जिसका नाम रखा गया था ऑपरेशन सिंदूर। उसके तीन से चार दिन बाद मेरे सुहाग को उन्होंने रिटर्न लाया है। तो मैं उनको हाथ जोड़ के बहुत बहुत धन्यवाद देना चाहती हूँ।